शिवसेनेच्या दोन नेत्यांमध्ये लोकसभेवरून चांगलीच लढत होण्याची शक्यता आहे. या दोन नेत्यांमधील सुप्त वादामुळेच शिवसेनेत दोन गट पडले आहेत. आपण बोलतोय यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबाबत आणि हे दोन नेते आहेत खासदार भावना गवळी आणि मंत्री संजय राठोड. येत्या लोकसभेसाठी गेल्या पाच टर्मपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या भावना गवळींचं तिकीट कापून संजय राठोड यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. का आली भावना गवळींवर ही वेळ? गेल्या पंचवीस वर्षांपासून या मतदारसंघावर त्यांचा होल्ड असून सुद्धा संजय राठोडांचं नाव का पुढे आलं? भावना गवळी वर्सेस संजय राठोड असा संघर्ष का निर्माण झाला? कसं आहे या मतदारसंघातील समीकरण? काय आहे बंजारा फॅक्टर? सविस्तर पाहूया. सध्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात तिकीट वाटपावरून चांगलाच गोंधळ सुरू झालेला आहे. इथे शिवसेनेचे दोन नेते सक्रिय आहेत, एक भावना गवळी आणि दुसरे संजय राठोड. खासदार भावना गवळी सलग पाच टर्म पासून इथे खासदार आहेत. सुरुवातीला दोन वेळा त्या washim loksabha मतदारसंघातून संसदेत निवडून गेल्या होत्या. त्यानंतर यवतमाळ वाशिम असा नव्याने लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला आणि तेव्हापासून भावना गवळी यांनीच या लोकसभा मतदारसंघात आपलं प्रभुत्व कायम ठेवलंय. या मतदारसंघाच्या निर्मितीनंतर त्यांनी आपला रिसोडचा मुक्काम यवतमाळला हलवला आणि तेव्हापासून जिल्ह्याचे शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते भावना गवळी यांच्याशी तन मन धनाने जोडले होते आणि त्याच भरवशावर त्या पाचव्यांदा निवडणूक जिंकल्या सुद्धा होत्या. मात्र आता तशी परिस्थिती राहिली नाहीये. यावेळी हा गड राखण्यासाठी शिवसेना संजय राठोडांना प्राधान्य देण्याची शक्यता आहे आणि याचं कारण आहे गेल्या पाच वर्षांतील गवळी यांची मतदारसंघातील निष्क्रियता आणि बंजारा फॅक्टर. गेल्या पाच वर्षांत भावना गवळींनी मतदारसंघावर फारसं लक्ष दिलं नाही. मतदारसंघ वाऱ्यावर सोडला. रेल्वेचं काम अजूनही अपूर्ण आहे. टेक्स्टाईल पार्क निर्मितीचं आश्वासन दिलं होतं ते फोल ठरलं. माळ पठारावर पाणी पोहोचवण्याचा शब्द त्यांनी दिला होता तो पूर्ण केला नाही. पठारावर पाणी पोहोचलं नसल्यामुळेच चाळीस गावांच्या पाण्याचा प्रश्न अजूनही कायम आहे. महिला सक्षमीकरणाबाबत त्या बोलतात, मात्र महिलांसाठी कोणताही उद्योग त्यांनी आणला नाही, कुठलीही विकास कामं त्यांनी केली नाही असे आरोप त्यांच्यावर मतदारसंघातून होत आहेत. सोबतच पक्षातील कार्यकर्त्यांनीही त्यांच्यावर काही आरोप केले आहेत. शिवसेनेचा एक विशिष्ट गट घेऊनच त्या काम करत राहिल्या. पक्षातील कार्यकर्त्यांची फळीच त्यांच्याकडे नव्हती. नगर परिषद, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीत शिवसेनेच्या कोणत्याही उमेदवाराला कशाचीच मदत भावना गवळी यांनी केली नाही किंवा कोणाचाही प्रचार केला नाही. स्थानिक कार्यकर्त्यांची कामं केली नाही. भाजपच्या स्थानिक नेत्यांशी फारसा संपर्क ठेवला नाही असं निगेटिव्ह नरेटिव्ह भावना यांच्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालंय. मतदारसंघातील या निष्क्रियतेमुळेच कुणबी समाजाचे मतदार त्यांच्यावरती नाराज आहेत. सोबतच बंजारा समाज सुद्धा भावना गवळींवरती नाराज आहे.
पण बंजारा समाजाच्या नाराजीचं एक कारण भावना गवळींनी संजय राठोड यांना दिलेली वागणूक सुद्धा आहे. अशी कोणती वागणूक भावना यांनी राठोडांना दिली, त्यामुळे बंजारा समाज का नाराज झाला आणि त्यामुळं गवळी यांचं तिकीट कसं कापलं जाणार आहे हे पाहण्यासाठी यवतमाळ वाशिम मतदारसंघात बंजारा समाजाचं किती महत्त्व आहे हे जाणून घेणं गरजेचं ठरतं. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात साडेचार ते पाच लाख मतदार बंजारा समाजाचे आहेत, म्हणूनच इथे त्यांचं मत निर्णायक ठरतं. बंजारा समाजाला डावलून या मतदारसंघात सत्ता मिळवताच येत नाही. त्यात संजय राठोड हे बंजारा समाजातून नेतृत्व सिद्ध करत पुढे आले आहेत. अशावेळी बंजारा समाज राठोडांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला दिसून येतो. त्यांच्याच जोरावर संजय राठोड डिग्रस मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं निवडून येतात. मागील तीन टर्ममध्ये पन्नास टक्क्यांहून अधिक मतं राठोड मिळवत आहेत. त्यातही गेली दोन टर्म त्यांनी साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतं मिळवली आहेत. अशात एकाच पक्षात असून सुद्धा भावना गवळी यांनी मंत्री संजय राठोड यांच्याशी कधीच जुळवून घेतलं नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांची कामं केली नाही. त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात संजय राठोड यांना निमंत्रण दिलं जात नव्हतं. कोणत्याही कार्यक्रमाच्या पोस्टरवर संजय राठोड यांचे फोटो सुद्धा लावले जात नव्हते. उदाहरणार्थ नुकतंच वाशिममध्ये झालेला महिला मेळावा. वाशिमच्या महिला मेळाव्यात गवळींनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा हजर होते. त्यामुळे वाशिममध्ये मोठमोठे बॅनर लागले, पण त्या बॅनरमध्ये संजय राठोड दिसलेच नाहीत. संजय राठोड यांना सन्मान मिळत नसल्यानंच बंजारा समाजातील मतदार गवळी यांच्यापासून दुरावल्याचं दिसतंय. बंजारा समाजासाठी आपलं राजकीय अस्तित्व टिकवणं सर्वतोपरी आहे. चौदा वर्ष या समाजाला मुख्यमंत्रीपद लाभलेलं आहे आणि आता यवतमाळ वाशिममध्ये त्यांचा नेता राठोड आहेत आणि म्हणूनच या समाजासाठी राठोड यांचा शब्द प्रमाण मानला जातो. त्यातच संजय राठोड यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वीच लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. अशात बंजारा समाज त्यांना सपोर्ट करणारच. बंजारा समाजाचं या मतदारसंघातील महत्त्व, त्यांचा मतदारांचा टक्का, यामुळेच त्यांचा कौल ज्यांना असतो त्याला प्राधान्य देणं हे शिवसेनेसाठी फायद्याचं आहे. आणि म्हणूनच गवळी यांच्यावरील या समाजाची नाराजी बघता पक्षाकडून गवळी यांना तिकीट नाकारण्याची शक्यता आहे आणि संजय राठोड यांना संधी देण्याची शक्यता वर्तवली जाते.